एक ट्रेन नव्वद किलोमीटर प्रति तास या वेगाने एका खांबाला दहा सेकंदात ओलांडते, तर त्या ट्रेनची लांबी किती? बघा मित्रांनो, एखादी ट्रेन एखाद्या खांबाला किंवा एखाद्या व्यक्तीला ओलांडत आहे म्हणजे ती स्वतःलाच ओलांडत आहे, म्हणजे स्वतःची जेवढी लांबी आहे तेवढं अंतर पार करत आहे. म्हणजे त्या ट्रेनची जेवढी लांबी आहे ते अंतर ती शेत किती दहा सेकंदामध्ये पार करत आहे. बघा अंतर बरोबर काय आहे, अंतर अंतर बरोबर वेळ गुणिले वेग हे सूत्र आहे आपलं. कळालं मित्रांनो? आता इथे काय, ह्या गाडीचं जो वेग आहे किलोमीटरमध्ये आहे आणि आपल्याला त्याचं काय लांबी जी काढायची आणि हे वेळ काय सेकंदामध्ये आहे आणि आपल्याला त्याची जी लांबी आहे ते मीटरमध्ये काढायची आहे. तर मीटरमध्ये काढायचं असेल तर आपल्याला पाचशे अठरा हे एकक घ्यावं लागेल. कळालं मित्रांनो? बघा आता वेळ वेग किती आहे, वेळ किती आहे दहा सेकंद आणि वेग त्याचा किती आहे नव्वद गुणिले पाचशे पाचशे अठरा गुणिले पाचशे अठरा, अठरा पंचे नव्वद, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस गुणिले दहा म्हणजे किती झाले नाही अडीचशे, अडीचशे मीटर ही त्या गाडीची काय आहे लांबी आहे. आपलं उत्तर काय येणार आहे पर्याय क्रमांक सी.